नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Khanapur विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार टेंभू योजनेचे पाणी सोडावे यासाठी जलसंपदा विभागातील अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे आणि कार्यकारी अभियंता राजन रेडियार यांच्याशी संपर्क साधलाय. टेंभूचे आवर्तन सुरू करण्याच्या सूचना केलेत. त्यानुसार नवीन वर्षात सहा जानेवारीपासून टेंभू योजनेचे आवर्तन सुरू होणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. रब्बी हंगामासह परिसरातील भाजीपाला, ऊस, डाळिंब या पिकासाठी टेंभूचे आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांच्यातून होत आहे. पाटबंधारे विभागाकडून परिपत्रक काढून पाणी मागणी अर्ज करावेत असे आवाहन करूनही पाणी मागणी होत नसल्याने आवर्तन लांबणीवर पडेल अशी भीती शेतकऱ्यांच्यातून होत आहे. मात्र सध्या रब्बी हंगामातील पिकांची पेरणी झाली आहे. ओढे नाले कोरडे पडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शेतकरी चांगलेच धास्तावलेत. आमदार सुहास बाबर यांनी यामध्ये लक्ष घालून पाणी प्रश्न मार्गी लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. पाटबंधारे विभागाने परिपत्रक काढून पाणी मागणीचे अर्ज करावेत असे आवाहन केलं होतं. मात्र यापूर्वी केव्हाही पाणी मागणी करावी लागत नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांच्यात संभ्रमावस्था आहे. जे शेतकरी मागणी करतील त्यांच्यावर पाणीपट्टी बसेल या भीतीने शेतकरी पाण्याची मागणी करत नाहीत. परिसरातील तलाव, विहीर, कूपनलिकेची पाणी पातळी खालावल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालेत. पंधरा दिवस पाणी पुरेल इतकंच सध्या पाणीसाठा उपलब्ध असल्यामुळे रब्बी हंगामाच्या पिकांचं काय करावे असा प्रश्न पडलाय. पाणी वापर संस्थेकडून पाणी मागणी केल्यास त्यास पद्धतीचे नियोजन करण्यात येणार असल्याचे संबंधित विभागाकडून सांगण्यात येते. मात्र मागणी नसल्यास पाणी सोडायचे कसे असा प्रश्न संबंधित विभागाला पडलाय. शेतकऱ्यांचा हा पाणी प्रश्न मिटवण्यासाठी आमदार बाबर यांनी पुढाकार घेतलाय आणि संबंधित टेंभूचे आवर्तन सुरू करण्याच्या सूचना केलेत. त्यानुसार नवीन वर्षात सहा जानेवारीपासून टेंभूचे आवर्तन सुरू होणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. Bureau report, seven star news.